आज भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त साईनंदन कॉलनी मिरज येथील श्रीराम मंदिर येथे डॉक्टर प्राणी यांचे ॲक्सिडेंटल अँड ऑर्थोपेडिक हॉस्पिटल व माऊली प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय मोहन वनखंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व डॉक्टर भास्कर प्राणी व सौ सानिका भास्कर प्राणी यांच्या सहकार्याने आपल्या देशास पर्यावरण संतुलित आणि समृद्ध बनवण्यासाठी हे वृक्षारोपण संपन्न झाले. यावेळी डॉक्टर परमशेट्टी, डॉक्टर रियाज मुजावर सर व मुजावर मॅडम, माननीय समाजकल्याण सभापती सौ अनिता व्हनखंडे, भाजयुमो प्रदेश सचिव सागर व्हनखंडे, भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष दिगंबर दादा जाधव, माननीय राजाभाऊ देसाई व भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त साईनंदन राम मंदिर येथे आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. हा कार्यक्रम माऊली प्रतिष्ठान आणि ऑर्थोपेडिक प्राणी डॉक्टरांचं हॉस्पिटल यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम इथं आयोजित केला आहे. यावेळेला वृक्षारोपण करण्यासाठी मिरजेतील सुप्रसिद्ध असे डॉक्टर परमशेट्टी सर, त्याचबरोबर डॉक्टर रियाज मुजावर त्यांच्या सहभागी होती, डॉक्टर प्राणी सर आणि प्राणी मॅडम आणि या कॉलनीतील आणि या माऊली प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथं आयोजित केला आहे. खरं तर माऊली प्रतिष्ठानच्या वतीनं या प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या परिसरामध्ये आपण विविध कार्यक्रम आयोजित करत असतो. त्यामध्ये स्त्रीशक्तीचा नवरात्र उत्सव असेल, प्रभू रामाची रामनवमीचा कार्यक्रम, असे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम इथं होत आहेत. आणि हा ओपन स्पेस माननीय सागर वनखंडे असतील, दिगंबरजी जाधव असतील यांच्या प्रयत्नातून एवढा मोठा विकसित होतोय. इथं संध्याकाळच्या वेळेला, सकाळच्या वेळेचा आरती आणि भजनाचा कार्यक्रम, एक धार्मिक वातावरण आणि याचा लाभ घेण्यासाठी या परिसरामधील ह्या 9-10 कॉलनीतील लोक येत असतात. आपल्या नातवंडांना, मुलांना खेळण्यासाठी घेऊन वयस्कर माणसं येत असतात. त्यांच्यासाठी हे सावलीचा विरंगुळा केंद्र व्हावं या दृष्टीने आम्ही आज हा वृक्षारोपण कार्यक्रम केलेला आहे. वृक्षारोपण करत असताना झाडंही एवढी मोठी उंचीची आणली आहेत की ती जेवढी झाडं लावली आहेत तेवढी जगवून या परिसराच्या मध्ये एक स्वच्छ हवा मिळेल, ऑक्सिजन मिळेल, मुबलक प्रमाणात मिळेल असा हा आम्ही संकल्प केला आहे. प्राणी सरांच्या आणि प्राणी मॅडमच्या माध्यमातून असे विविध उपक्रम, त्याचबरोबर परमशेट्टी सर असतील, रियाज मुजावर सर असतील, या डॉक्टर्स जे मिरजेतले सुप्रसिद्ध डॉक्टर आहेत यांच्या माध्यमातून मिरजमधील विविध अशा भागामध्ये आम्ही वृक्षारोपणाचे कार्यक्रम इथून पुढे नक्कीच पुढच्या वर्षभरामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रम इथे झालेले पाहायला मिळतील.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब.